नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग व्यक्तीकडून मागितली दोन हजारची लाच. Lokmat news network, Mumbai. Railway प्रवासासाठी देण्यात येणाऱ्या कार्डाकरिता दिव्यांग व्यक्तीकडून दोन हजार रुपयाची लाच मागणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्याविरोधात सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे. सुब्रतो असे या रेल्वे अधिकाऱ्याचे नाव असून तो पुणे येथे कार्यरत आहे. दोन हजार अठरामध्ये रेल्वेने दिव्यांग व्यक्तीला प्रवासातील सुविधेसाठी ओळखपत्र कार्ड जारी केले होते. मात्र काही दिवसापूर्वी ओळखपत्र गहाळ झाल्याने त्याने नऊ एप्रिल रोजी पुणे रेल्वे स्थानकात सुब्रतो याची भेट घेत नवे कार्ड जारी करण्याची विनंती केली. नवीन कार्ड हवे असल्यास दोन हजार रुपये द्या, अशी मागणी सुब्रतो याने केली. याबाबतची तक्रार त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. धन्यवाद. जिल्ह्यातील एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी जण करणार घरून मतदान. ज्येष्ठ दिव्यांगांसाठी गैरसोय टळणार. सकाळ वृत्तसेवा. छत्रपती संभाजीनगर, तारीख चोवीस. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षापुढील मतदाराचे घरबसल्या मतदान करून घेण्यासाठी बी एल ओ मार्फत अडुसष्ट हजार नऊशे सहा मतदारांकडून डी बारा हा फॉर्म भरून घेण्यात आले. त्यानुसार जिल्ह्याच्या सहा विधानसभा मतदारसंघातील सहाशे नव्याण्णव तर शहरातील तीन मतदारसंघातील सहाशे पंच्याऐंशी दिव्यांग व ज्येष्ठ मतदार घरबसल्या पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ही एकूण संख्या एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी मतदानाचा प्रोत्साहित केले जात आहे. दिव्यांग आणि ज्येष्ठांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी घरबसल्या मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच मतदान केंद्रावर देखील खुर्ची, मंडप, पिण्याचे पाणी, पाळणाघराची सोय करण्यात आली आहे. वृद्धांनी व दिव्यांगांच्या मतदानाचा हक्क वाढविण्यासाठी बी एल ओनी बावीस एप्रिलपर्यंत अडुसष्ट हजार नऊशे सहा मतदारांची भेट घेतली. त्यांच्याकडून डी बारा क्रमांकाचा फॉर्म भरून घेण्यात आला. त्यानुसार पंच्याऐंशी वर्षापुढील एक हजार एकशे सत्तेचाळीस आणि दोन हजार सदतीस दिव्यांग घरबसल्या पोस्टल बॅलटद्वारे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर एकसष्ट हजार सहाशे सत्याऐंशी मतदार प्रत्यक्ष केंद्रावर मतदान करणार आहेत. सात ते दहा मे दरम्यान मतदान. ज्येष्ठ आणि दिव्यांगांचे सात ते दहा मे दरम्यान मतदान घेतले जाणार आहे. पोस्टल बॅलटद्वारे मतदान घेताना सूक्ष्म निरीक्षक, पोलीस, कॅमेरामन तसेच सर्व साहित्यासह पथक घरी जाणार आहे. मतदान झाल्यानंतर तेरा ए फॉर्मवर स्वाक्षरी घेतली जाणार आहे. तेरा सी या विशिष्ट प्रकारच्या मतपत्रिकेवर उमेदवाराच्या नावापुढे मार्किंग करण्यासाठी दिली जाणार आहे. धन्यवाद.